Good morning, नमस्कार. आज आता आपण बाहेर पडलेलो आहोत आणि निघालो आहे न्यूयॉर्क सिटीमध्ये. तर तिथे 2-3 ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत. तर एक तर आहे वर्ल्ड ट्रेड सेंटर, Oculus आणि 9/11 मेमोरियल हॉल वगैरे, तिकडे आपण जाणार आहोत. आणि सारंग शौनक गेले आहेत ऑफिसला, त्यामुळे मी आणि जितेंद्रच आज फिरणार आहोत. तर चला आपण सगळेजण फिरूया. आज आता आपण चाललोय ट्रेननी. तर ही दुसरी ट्रेन आली आहे. आपल्या ट्रेनला 4 मिनिट्स आहेत. आपल्याला जायचं आहे वर्ल्ड ट्रेड सेंटर. वर्ल्ड trade सेंटरची ट्रेन आहे 4 मिनिटात. ट्रेनमधून उतरलो आपण आता. वर्ल्ड ट्रेड सेंटरची ट्रेन होती, जर्नल स्क्वेअरला बसलो आम्ही आणि इथे आलो ऑक्युलसला. खूप सुंदर आर्किटेक्चर डिझाईन आहे इथे आणि आजूबाजूला सगळे ब्रँडेड शॉप्स आहेत आणि खूप मोठा आणि छान एरिया आहे. आता आपण आलोय 9/11 मेमोरियल इथे. तर इथे 2 बिल्डिंग होत्या वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या आणि 11 सप्टेंबर 2001 साली या 2 बिल्डिंग पाडण्यात आल्या आणि त्यामध्ये शेकडो लोक गेली. तर त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी हे 9/11 मेमोरियल हे केलेलं आहे. आणि इथे जे जे लोक त्यामध्ये गेलेली आहेत त्या सगळ्यांची नावं इथे लिहिलेली आहेत.
Yes, Sujata is on New York Stock Exchange now. She is at the statue of this small girl, which is looking at the New York Stock Exchange.
इथे वाटेमध्ये सगळी अशी सोवेनियर्सचे शॉप्स आहेत की जिथे मॅग्नेट्स, किचन आणि हॅट्स वगैरे असं मिळतात. तर इथे ही सगळी पुढे सुद्धा आहेत दुकानं, भरपूर आहेत. ही बघा बिग बस, ही तुम्हाला दिवसभराची बुक करता येते आणि ही तुम्हाला सगळ्या प्लेसेसमध्ये घेऊन जाते. आणि हे बघायला आपण आलो तेवढे चालून, तो आहे हा Charging Bull. याला Charging Bull म्हणतात.
आणि अशी मिथ आहे की, मिथ म्हणजे असं नाही, पण इथल्या सगळ्या लोकांना असं वाटतं की ह्या बुल बरोबर फोटो काढला की तुमच्यावर बरकत येते, तुम्हाला पैशाची कधी कमी भासत नाही, अशी ही एक मिथ आहे. त्यामुळे इथे फोटो काढण्यासाठी लोकांची खूप धडपड चालू असते. आता आपण आलोय नॅशनल म्युझियम न्यूयॉर्कमध्ये. तर हे बघा, याचं किती सुंदर आहे आणि अशा सगळ्या पुराणकालीन वस्तू ठेवल्या तिथे. हे काय काय रे हे?
हे feather dress or cape from Brazil.
किती छान. हा फेदर dress आहे. हा हा, केवढं ते मोठं आहे.
हा ब्राझिलियन्स लोकांचं होतं ते.
ते बहुतेक असं डोक्यावर लावत असतील.
हम्म. हो. नाही ते असं.
आणि इकडे ती हॅट आहे बघ, ही अशी डोक्यावर ठेवतात ना, ती हॅट आहे ही इथे.
येस.
आता आम्ही परत ऑक्युलसला आलो आणि बाहेर खूपच गरम होतं, 30-32 डिग्री टेम्परेचर, त्यामुळे असा घाम आला अगदी. पण इथे AC मध्ये आल्यावर एकदम मस्त वाटलंय. आता शौनक येतोय, शौनकची वाट बघतोय आम्ही. तर आता येईलच शौनक. आणि शौनक आलेला आहे. त्याचं ऑफिस इथून वॉकिंग डिस्टन्सवर आहे 15 मिनिटाच्या. आणि त्याचं ऑफिस आता सुटलंय, त्यामुळे आता आम्ही म्हटलं की एकत्रच जाऊया. शौनक आलास? <laughs>
हो.
शौनक, किती वेळ लागला तुला यायला?
15 मिनिटं लागले चालत.
हो का? हा, अच्छा.
तुम्ही किती वेळ थांबला?
आम्हाला तुझ्यासाठी आम्ही 10 मिनिटं वाट बघत बसलो. आम्ही 10 मिनिटात, 15 मिनिटात आलो आम्ही. चला, काय प्लॅन पुढे?
चला घरी.
<laughs> आणि सारंग?
येतोय, अर्धा तासात येईल.
हो का? ये बस.
किती वेळ थांबलाय?
काय सारंग?
खूप वेळ थांबलो तुझ्यासाठी आम्ही, अर्धा तास थांबलो.
<laughs>
<laughs>
काय, मला उशीर झाला, निघता निघता उशीर झाला.
हो का? का बरं?
होतं काम आलं की.
ठीक आहे, नाही ठीक आहे, it's okay.
हा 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 हा.
झाला, आमच्या गप्पा झाल्या.
नाही नाही, आम्ही टाइमपास केला फुल इथे बसून.
हो का? बरं आहे, बसायला जागा मिळाली.
आणि आम्ही दमलो पण होतो ना चालून चालून, त्यामुळे मग बसलो जरा गप्पा मारू शौनकची.
हो, अगदी अगदी.
काय व्लॉग चालू आहे का?
हो.
येस.
हो.
<laughs>
<laughs>
निघायचं का?
चला.
चला, बस बस, 5 मिनिटं.
कारण तुझा किती 15 मिनिटाची ट्रेन आहे का? किती आहे?
नाही, तिथून ते ऑफिसवरनं इथपर्यंत 25 to 30 minutes.
अय्यो, नाही आहे का 25-30 मिनिटाची?
25-30 मिनिटं लागतात.
आणि आपल्याला आता इथून 15 मिनिटं लागतात.
3:15.
असं आहे.
हे जवळ आहे. 33rdला जरा जास्त स्टेशन्स आहेत आणि इथे आम्ही
आम्ही पटकन आलो वर्ल्ड ट्रेड
हे
पटकन आलो.
सेंटरला, किती पटकन आलो आम्ही.
तीनच स्टेशन आहे, तीनच स्टेशन आहे आणि
हो,
एक्झॅक्टली.
बरोबर 11 मिनिटं लागतात.
अगदी
5
आणि आम्ही लास्ट स्टेशन आलो आणि आम्ही बसलेलोच आत.
पटकन आलो आम्ही.
आणि शेवटी एक माणूस म्हणला, दिस का WTC आलं म्हणे.
मग एका मला म्हणाला, "This is the last station."
मग आम्ही उतरलो.
मग मी उतरले, म्हणजे कन्फ्युज झाले ना की अरे आलं पण इतक्यातच.
जवळ आहे, जवळ.
म्हणजे पटकन आहे. WTC is faster than 33rd. चांगलं आहे.
चला,
चला
चला निघूयात,
निघू निघू, चला.
चला चला.
चला घरी जाऊयात.
सौनकने आल्याला विचारलं सेम प्रश्न की किती वेळ झाला तुम्हाला येऊन? आणि तू पण एक्झॅक्टली तोच प्रश्न, किती वेळ झाला.
आणि आम्हाला खूप वेळ झाला येऊन,
आम्हाला बराच वेळ झाला.
तुम्ही किती वाजता बाहेर पडलात?
पण आम्ही थांबलो ते. आम्ही सकाळी 11, 11:30ला बाहेर पडलो.
11:30,
11:30 ते आता किती वाजले?
11:30 ते 5:30,
5:30,
5:30 झाले.
11:30 ते 6.5 तास बाहेर.
6 तास झाले.
चला आता घरी जाऊयात,
चला निघूया.
चला घरी जाऊन चहा घेऊ.
घरी जाऊया, चहा घेऊ.
चला घरी जाऊन चहा घेऊ.
चहा बहादर आहेत सगळे आमच्याकडे, सगळे चहा बहादर लोक.
अगदी. चला.
चलो.
जा जा, मी करतो माझं.
तू करतोय का मी करतो?
चल. न्यूयॉर्क.
पहिलं स्टेशन आहे नाही का?
इथेच आहे ना?
ये.
मी काय म्हणलं, इथे बसू या ह्याच्यात, कारण की तिथून उतरलं ना की डायरेक्ट एस्केलेटरच्या समोरच
हा
हा,
हा हा, पण ठीक आहे ना हे?
उतरतो आपण. तरी थोडं एक पुढे जायला पाहिजे होतं, पण तेवढं चालावं लागलं.
जाऊया का?
ठीक आहे, it's okay. नाही नाही, नको आता राहू दे.
नको आता राहू दे, बसायला जागा मिळाली.
चांगली जागा मिळाली.
मला नको
अरे प्यायचं असं.
आता ट्रेन मधलं घे शौनक.
हे पी शौनक, पाणी पिऊन ये.
दे. आता वाजलेत 5:43 आणि शटल जी आहे फ्रीवाली, जी आम्हाला अपार्टमेंटमध्ये नेते, ती आहे 5:45 वाजता. 2 मिनिटात पोचायचं आहे. बघू पोचतो का आपण. मिळेल का रे?
44 गेली गेली जाणार.
गेली का? नाही, शटल मिळेल एखाद वेळेस.
44 झाले ना.
नाही, थांबली ती ब्लॅक
ती वाली आहे, ब्लॅक
समोरची काळी आहे ना ती.
ब्लॅक
काळी आहे ती.
ब्लॅकवाली.
अच्छा, काळी आहे ती.
आता ग्रीन होता, आता जस्ट रेड झाला सिग्नल. आता परत एक 1.5 मिनिटांनी तो हे होणार.
ती वाली
हो ना,
व्हॅन.
म्हणजे नीट झाली. समजा तू पुढे गेलास आणि त्याला थांबवलंस तर ते थांबतील? नाही थांबणार ना.
आता जाणार 5:45च्या आत गेलो ना तर तो 5:45ला जाणार, नाहीतर आता आत्ता जाऊन बसलो तर डायरेक्ट 6ला जाणार.
चल चल चल.
15 मिनिटं बसावं लागेल.
मिळाली.
Alex, will you go now or you'll go at 6? Now? Oh, okay. Sure. Yeah, my parents.
हे.
Sure. मागे. जोरात लावा.
चला, मिळाली आपल्याला.
मिळाली.
हो ना, आणि आपल्यासाठीच थांबली, कोणीच नाहीये.
गुड. आणि थोडेसे पाऊस यायला लागलाय थोडा थोडा, बघ शिंतोडे आहेत.
हो का? कोणीच नाही आणि फक्त आपल्यासाठी असल्यासारखी.
तो आपल्यासाठी.
ट्रेन स्टेशनमधून उतरलं की घरी जायला शटल आहेत. त्याची जी बिल्डिंग आहे, बिल्डिंग्ज आहेत, सोसायटी आहे, त्यांच्या फ्री शटल्स आहेत. तर ती आम्ही पळत पळत पकडली आत्ता आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर मी आता माझा हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.